नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलाय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. महाराष्ट्रामध्ये नागपूर या ठिकाणी 3500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला आहे. नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, अहिल्यानगर असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, संगमनेर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट आजचा टोमॅटो बाजारभाव, टोमॅटो मार्केट रेट टुडे आजचा काय आहे, सविस्तर चर्चा करूया. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसापासून टोमॅटो बाजारामध्ये चढ उतार दिसत आहे. पावसाळ्यामुळे काही ठिकाणी पाऊस आल्यामुळे पावसामुळे बाजारभाव खालीवर जाताना दिसत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट, पहिलं मार्केट जे आहे मुंबई मार्केट, 2442 क्विंटल आवक आले आहे. बाजारभाव जो आहे 1600 ते 2450 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई मार्केटमध्ये आपल्याला दिसत आहे. सरासरी दर मुंबईमध्ये 22-23 रुपयापर्यंत आहे. कोल्हापूर 363 क्विंटल आवक आले आहे. 800 ते 2100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कोल्हापूरमध्ये आहे. सरासरी दर 20, 21, 19 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. त्यानंतर पुढील मार्केट पुणे, 2274 क्विंटल आवक आले. 1000 ते 2200 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे मार्केटमध्ये आहे. सरासरी दर 21-22 रुपयापर्यंत आहे. अहिल्यानगर 260 क्विंटल आवक आले आहे. 1800 ते 2300 रुपयाचा बाजारभाव अहिल्यानगर मार्केटमध्ये आहे. सरासरी दर अहिल्यानगरमध्ये 2100, 2200, 2300 रुपयापर्यंत टोमॅटोचा आजचा रेट आहे. नागपूर 800 क्विंटल आवक आले आहे. 3000 ते 3500 रुपये महाराष्ट्रातील सर्वाधिक बाजारभाव नागपूर येथे वैशाली जातीच्या टोमॅटोला आपल्याला आज पाहायला मिळत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर यामध्ये पुणे पिंपरी 2000, वाई 1500, नागपूर 2000, बारामती 1500, सोलापूर 1800, नागपूर 3500, कराड 1000, भुसावळ 2000 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे बाजारभाव आहे. कोल्हापूर 1500, अहिल्यानगर 2200, पाटण 2000, संगमनेर 1750, कळमेश्वर 2000, अमरावती 1800, पुणे पिंपरी 2000, पुणे मोशी 2000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाच्या ठिकाणचे टोमॅटो मार्केट रेट. व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.